Kurla to Vengurla हा त्यांचा चित्रपट 19 तारखेला प्रदर्शित होणार आहे आणि त्यानिमित्ताने आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. वीणाताई, काय सांगाल, Kurla to Vengurla हा प्रवास?
असाच आहे प्रवास. Kurla to Vengurla हे जितकं अंतर आहे तितकाच ह्या चित्रपटाचा प्रवास खूप मोठा प्रवास आहे आणि तेवढाच इंटरेस्टिंग आहे.
अच्छा.
Kurla to Vengurla नावावरनंच सध्या आमचं प्रमोशन खूप जोरात चाललं आहे सोशल मीडियावर, प्रिंटमध्ये सुद्धा. तर नावावरनंच कळत असेल की ही एक गाव आणि एक शहर, शहरातला एक भाग, या दोन भागांना जोडणारी गोष्ट आहे. अर्थात माणसांची गोष्ट आहे. या चित्रपटामधला महत्त्वाचा विषय हा आहे की कोकणातल्या सगळ्यात म्हणजे अनेक आपण म्हणतो की अरे कोकण इतकं सुंदर आहे, फार नयनरम्य आहे, कुठे मिळणार नाही असं.
हो.
तिथल्या पर्यटनापासून इतर अनेक वेगवेगळ्या ज्या समस्या लोकांना भेडसावतात त्यातलं महत्त्वाची समस्या आहे ती म्हणजे कोकणातल्या मुलामुलींची लग्न वेळेवर होत नाहीत, लांबणीवर पडतात.
बरं.
अर्थात हा मुद्दा फक्त कोकणापुरता नाही आहे.
नाही, बरोबर.
जेवढं आपण ऐकतो बघतो तेव्हा कळतं की लग्न ही गोष्ट आता खूप नंतर करण्याची गोष्ट झालेली आहे, बघू, तिची प्रायोरिटी राहिलेली नाही आणि नंतर त्यातनं येणारे ताणेबाणे किंवा स्ट्रेस. तर मुळात लग्न ज्यांचं लवकर होत नाही, वेळेवर होत नाही, काय त्यांच्या गोष्टी आहेत त्या या गोष्टी Kurla to Vengurla ह्या विषयातनं, ह्या चित्रपटातनं विशेष करून समोर येतात.
बरोबर. बरोबर.
ह्यातली गोष्ट अशी की कोकणातली माणसं आहेत, त्यांना असं वाटतं की आम्हाला शहरात जायचं आहे, तिकडे राहायचं आहे, शहरातला नवरा हवा, शहरातलं लाईफस्टाईल हवं, किंवा आणि त्याच्यात काही गैर नाही.
बरोबर.
प्रत्येक म्हणजे मी सुद्धा उरणमधनं, मुरुड जंजिऱ्यावरनं आलेच की मुंबईत, आपल्यापैकी बरेच जण ट्रॅव्हल करतात.
हो हो.
पण ह्या जगण्यात मग अनेक अनेक स्थित्यंतरातनं आपण सगळे जातो, कोणाचंच आयुष्य असं सरळ नसतं.
बरोबर. नाही.
हा जो स्वप्नांचा मागोवा आहे की कुर्ल्यातून, वेंगुर्ल्यातून मला कुर्ल्यात यायचंय,
अच्छा. <laughs>
त्या प्रवासात नेमकं होतं काय, अशी एकदम धमाल पद्धतीने विनोदी अंगाने.
अच्छा.
आणि कोकण म्हटल्यावर सगळ्यांना कळलं असेल की मालवणी भाषा आहे, तर त्या मालवणी भाषेतला तो लहेजा, तो ठसका, ती सगळी मजा, त्यातनं ही सगळी पात्रं उलगडत जातात. आणि जिथे जिथे आता फिल्म बघितली लोकांनी, म्हणजे गोवा मराठी फिल्म फेस्टिवलला दाखवली तर स्टँडिंग ओवेशन होतं.
बरं.
अजून एका शोसाठी मागणी होती ऑडियन्सकडनं, कारण ती फिल्म बघितल्यावर तुम्ही त्याच्यात गुंतून पडताय.
अच्छा.
असा माझा नाही, ज्यांनी ज्यांनी फिल्म बघितली त्यांचा त्यांचा अनुभव आहे.
बरं. वा वा वा.
त्यामुळे माझ्यासाठी पुन्हा एकदा माझ्या करिअरमधली अतिशय महत्त्वाची फिल्म, अतिशय खास जवळची फिल्म. त्याचं कारण म्हणजे चित्रपट ज्यांनी बनवला तो स्पंदन नावाचा ग्रुप आहे, एक चळवळ आहे लोकचळवळीतनं, की ज्या अमरजीत आमले सरांनी मुलांना गावागावात जाऊन फिल्म मेकिंग काय आहे शिकवले.
बरं.
गेली 30 वर्ष ते ही चळवळ चालवत आहेत आणि त्या चळवळीचा परिपाक म्हणून ह्या ग्रुपनी हा चित्रपट बनवला आहे.
अच्छा.
म्हणजे इथल्या असिस्टंट्सपासून, कॉस्ट्युम डिपार्टमेंटपासून सगळी जी मुलं आहेत ही ह्या चळवळीतनं आलेली आहेत आणि त्यांनी इतका उत्कृष्ट चित्रपट बनवावा हे कमर्शियल आणि व्यावसायिक चित्रपटाच्या दुनियेमधलं एक खास वैशिष्ट्य आहे. त्यामुळे अनेक अंगांनी हा चित्रपट मला असं वाटतं की माझ्यासाठी म्हणजे लकी आहे मी अर्थात नेहमीसारखी. आणि तो चित्रपट आवडतोय सुद्धा, टीजर आवडतोय, त्यामुळे आम्ही जोरदार प्रमोशन करतोय त्याचं. <laughs>
खूप छान. तुमच्या चित्रपटाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
मंडळी, आपण पण जायचंय बरं का 19 तारखेला थिएटरमध्ये.
Yes, 19 September हा चित्रपट महाराष्ट्रभर रिलीज होतोय, त्यामुळे विसरू नका, हे मी परत परत सांगेन. <laughs> कुर्ला टू वेंगुर्लातली गौरी ही एक अतिशय म्हणजे हे एक अजून एक उदाहरण आहे एका स्त्रीचं की
अच्छा. अच्छा, यातला एखादा डायलॉग बोलू शकता का? परवानगी.
डायलॉग बोलू शकते की तिला ते फार कौतुक असतं.
मालवणी ना?
हो हो, मी छोट्या वयाची मोठी स्वप्न, त्याच्यावर तर आपण वेगळं बोलूया.
मग बोलणार आहोत, बोलणार आहोत.
हां, पण ती एक त्यातलं कॅरेक्टर, त्यामुळे मी वर्षभर मालवणीच बोलत होते, तर आता माका चांगलीच सवय झाल्या ना. <laughs> त्याच्यामध्ये का छान डायलॉग असतो तो आहे तो गौरीचा, तिचा नवरा Pralhad Kudtarkarनी काम केलं, मस्त काम केलं. गौरी कोकणातली साध्या घरातली मुलगी आहे आणि तिला वाटतं मला मी गावात जन्माला आले म्हणून काय झालं, मला मुंबईचा नवरा हवा.
अच्छा. बरं.
कारण बऱ्याचदा असं होतं की लग्न ही ऑफकोर्स आमच्या शहरात आल्यानंतर किंवा माझ्यासारख्या काही ज्या वेगळ्या पद्धतीने विचार करू शकतात कुठल्या तरी कारणामुळे किंवा काय की नाही मला माझ्यासाठीच मुंबईला जायचं आहे किंवा मी एकटी जाऊन तिथे शिकते आणि मी माझं करिअर बनवते.
हां हां.
प्रत्येक स्त्रीला संधी मिळत नाही आणि लग्न हा प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट असतो, कारण ते लग्न कुठे होतंय, कसं होतंय ह्यावर तिचं सगळं पुढचं आयुष्य डिपेंड असतं.
बरोबर. बरोबर. अगदी अगदी.
त्यामुळे मग मी गावात आहे, मला आता ह्याहून चांगलं जगायचं आहे. पण प्रत्येक गावामध्ये काही विशिष्ट बंधनही आहेत ना, तुमच्या वावरण्यापासून तुम्ही काय घालता, कसं बोलता, कुठे फिरता, प्रत्येक बारीक सारीक गोष्ट तुमची लपून राहत नाही.
अगदी.
इथपासून ते सतत कारण नसताना सुद्धा आपल्याला आपण कोणाच्या तरी चेकिंग खाली आहोत.
हां हां.
हा अनुभव मला सुद्धा आहे जेव्हा मी उरणमध्ये होते की आपल्याला अननेसेसरी गावातले ते नॉर्म्स पाळणं, इथपासून ते शिक्षणावर मर्यादा येते, तुम्हाला नोकरी करायची असेल तर संधी कमी असते.
अच्छा. बरोबर.
अशा अनेक गोष्टींमुळे प्रत्येक मुलीला असं वाटणं साहजिक आहे की शहरातला नवरा मिळू दे, की त्या निमित्ताने मी शहरात जाईन, त्या निमित्ताने माझ्या आयुष्यामध्ये काही बदल होईल, मला हवं तसं वावरता येईल, छान फिरता येईल, नवऱ्याच्या गाडीवर बसून जाता येईल.
हो. हं.
हे सुद्धा कित्येक ठिकाणी गावांमध्ये आवडत नाही किंवा पटत नाही, की मला जरा जीन्स टी शर्ट घालता येईल, मला जरा स्लीवलेस ब्लाऊज घालता येईल.
बरोबर आहे. हो.
किती बारीक बारीक स्वप्न असतात आणि त्याचा किती छोटा छोटा त्याग करून मुली जगत असतात.
खरं आहे. हो ना, हो ना. हो.
किंवा मला नोकरी करता येईल, मला जरा वेगळं राहता येईल, असा विचार करणारी ती गौरी आहे. आणि ती म्हणते की मला मुंबईचा नवरा हवा या तरच मी लग्न करीन, आणि ती तसं लग्न करते, ती मुंबईत येते.
हं. हं.
आणि मग जे काय आयुष्य बघते जे सगळा त्याच्यानंतर तिला समज यायला लागते की लग्न कशासाठी, नवरा बायकोचं नातं असतं म्हणजे काय असतं, ते जपण्यासाठी कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
बरोबर.
नुसतं मुंबईला आलं आणि आपण सगळं आपलं आयुष्य बदललं, हा आपला रोमॅन्टिसिझम होता. आयुष्य केव्हा बदलतं? जेव्हा तुझ्या माझ्यात वेवलेंथ आहे तेव्हाच ते आयुष्य चांगलं राहतं.
अगदी अगदी.
नाहीतर मुंबई मॅटर करणार नाही, न्यूयॉर्कही मॅटर करणार नाही, जर आपलं मनच एकमेकांशी जुळत नसेल तर.
अगदी.
आणि मग माझी सासर, ती इतकी गोड माणसं, आणि मग माझा गाव आणि माझं शहर, माझी स्वप्न, तर ही घालमेल आज माझीसुद्धा होते. म्हणजे उरण काही गोरेगावपासून लांब नाही आहे, माझं गाव मुरुड जंजिरा, पण तरीसुद्धा अजूनसुद्धा मला माझं बालपण आठवतं. उरणला गेल्यावर वाटतं की मी इथली होते नाही, किती छान सुखात मजेत आईवडिलांच्या सोबत आपण बिनधास्त निर्धास्त असतो. मुंबईचं आकर्षण आहे, मुंबईमध्ये संधी आहेत, पण तरीसुद्धा आजसुद्धा माझं असं होतं की मी 5-6 दिवस उरणला राहिले आणि मी आले की 2 दिवस मला सुधरत नाही. जर काही काम नसेल करायला तर मला 2 दिवस ते आठवत राहतं, मग मी परत माझी गाडी रुळावर येते. तर हा संघर्ष आपल्या सगळ्यांचा आहे आणि ह्याच्यात आपल्याला कुर्लाही आवडतं आणि वेंगुर्लाही आवडतं, दोन्ही आपलंच आहे. पण ती गौरी जी आहे ह्यातली प्रोटॅगनिस्ट, ती ह्या सगळ्याची सांगड कशी घालते.
तिचा एक डायलॉग.
तिचा डायलॉग म्हणजे तिला ते म्हणजे तो मला खूप आवडलेला पहिलाच डायलॉग माझा. तिचा नवरा मुंबईवरनं परत येतो, Pralhad Kudtarkar, त्यांनी खूप छान भूमिका केली आहे. तर तो येतो आणि तिने काहीतरी असतं ना की अहो तुम्ही साऊथला जाताय तर माझ्यासाठी साडी आणा, किंवा कुठे जाताय तर माझ्यासाठी हे आणा. तसे तिने नवऱ्याला सांगितलंय की मुंबईवरून याल तर मला एक मस्त भारीतली क्रीम घेऊन या. <laughs> पण तिकडे जी क्रीम मिळते ती गावात मिळत नाही.
हां हां.
आणि तो देतो तिला आणि ती आल्या आल्या विचारते त्याला, आणलास? तर तो म्हणतो होय आणला. तर ती लगेच उघडून वा चकाकता <laughs>
सगळ्यात.
चकाकता. तर मला त्या एकाच शब्दाने मी हसायला लागले होते की किती तिला आकर्षण आहे की मुंबईची क्रीम जास्त चमकते, आपल्या गावातली चमकत नाही.
हो, आकर्षण.
<laughs>
खूप गोड. या डायलॉगसाठी चित्रपट बघायलाच हवा.
नाही नाही, ते आमच्याकडे तर एकूण म्हणजे बॅटिंगच केली आहे.
हो.
Pralhad Kudtarkar, Sainkeet Kamat, Swanandi Tiikekar, Vaibhav Mangale, Sunil Tawade हे तर शहरातले, आणि गावातले सुद्धा जे कोकण म्हणजे तिकडचे वेंगुर्ल्यातले लोकल आर्टिस्ट, तुम्ही फरकच नाही कळणार तुम्हाला की प्रोफेशनल कुठला आणि सोकॉल्ड आपण म्हणतो की बाबा लोकल आहेत, कारण नाटक करत असतात ना ते सातत्याने, त्यामुळे इतके अमेझिंग, सगळ्यांचीच बॅटिंग आहे पिक्चरमध्ये.
हां. हो. अच्छा. हां. हो हो हो.
<laughs>
खूप छान. Kurla to Vengurla मधला आवडता तुमचा डायलॉग?
तर Kurla to Vengurla या चित्रपटातली माझी जी भूमिका आहे गौरी, तिचा हा माझा आवडीचा डायलॉग.
आता मुंबईत गेलंय कीच माका बोलवा, तोपर्यंत गौरीक इसरा, तरी पण तुमचीच गौरी. आडनाव लिहित नाही जोपर्यंत माका मुंबईत घेऊक जात नाही. <laughs>
छान.
येस, 19 सप्टेंबर हा चित्रपट महाराष्ट्रभर रिलीज होतोय, त्यामुळे विसरू नका, हे मी परत परत सांगेन. <laughs>